यार सायकल तुमच्या महाराष्ट्रातले लोक लय खराब आहेत. म्हणलं काय झालं, लय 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 हे तसे असे तसे बरं का. गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ताच उठलोय रताळ्यांनो मी. हे बघा बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला. आठ साडेआठ वाजता झालेत फार, मी उठलोच नाही लवकर आज, लय दमलो होतो काल भयानक. हे मंदिर आहे म्हणलं, मंदिराच्या ठिकाणी थांबा थोडंसं, बघू तर आज काय होतं रताळ्यांनो. तर व्हिडिओमध्ये राहा, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि कालचा व्हिडिओ आत्ता पोस्ट करणार आहे थोडा वेळाने मी नऊ वाजता, तर ठीक आहे, तो पूर्ण पूर्ण व्हिडिओ पहा. तर ठीक आहे मित्रांनो, बघू आज काय होतं आहे. आणि आज पण आपण का कावाशक निघतो काय सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो, तर त्यासाठी व्हिडिओमध्ये राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट करून सांगा काय पाहिजे काय नाही. तर मित्रांनो मी आता जातो जातो आणि पाण्याची बॉटल जी आहे ना ही भरून आणतो इथे शेजारी मंदिरातून, आणि मॅगी बनवतो नाश्त्याला आणि नाश्ता करून घेतो नाही का. पाण्याची बॉटल भरून आणलेली मी आता ही. आणि रात्री तुम्हाला मी दाखवतो बाबा की इथं टेंट लावला मित्रांनो मी बघा. आणि हे मंदिर इकडे आहे आपलं गोपुराच्या चारिंग संपत आली आहे. मॅगी बनवतो मी आता. गॅस ओपन केला आहे मी आता आणि गॅसला जोडायचं, बघूला गॅसवर मांडायचं, तर गॅस चालू करायचा. ही मॅगी जी ना मॅगी शरीरासाठी लस जास्त म्हणजे जास्त चांगली नसते बरं का, पण आता एमर्जन्सीसाठी खावं लागते ना का. त्यासोबत एक पाकिट असते मसाल्याचं. तर ही जा बघा मी मॅगी काढलेली आहे याच्या प्लेटमध्ये, आता याच्यामध्ये टाकणार आहे ज्यावेळेस पाणी गरम होईल त्यावेळेस. ही बघा मित्रांनो आपली मॅगी बघा कसली खतरनाक झाली. ज्यावेळेस मी मॅगी बनवतो का त्याच्यानंतर जे ना हे गॅस बघा किती काळा होतं, पण हे परत पांढरा होतं. <laughs> मित्रांनो सकाळचा नाश्ता रेडी झालाय आपला. हे बघा मॅगी,
सब जानत प्रभु प्रभुता तदपि कहे विनुरा न कोई.
वा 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 वा, कडक एकदम कडक.
ता वेद अस कारण राखा भजन प्रभाव बाती बहुपाशा.
थोडंसं पाणी पितो बघा.
व्यापक विश्वरूप भगवाना जय धरी
पाहिले का पाहिले पाहिले का मॅगी?
देय ते नाना. तो केवल भगत नैत लागी परम कृपाळ प्रणत अनुरागी.
एकदम हॉटेल क्वालिटी, हॉटेलपेक्षा भारी.
जय जन मर
मित्रांनो आता मला इथंच मला असं वाटतंय अकरा साडे अकरा वाजलेत, कारण मी काल जे ना लय दमलो होतो, म्हणलं थोडा वेळ थांबा मंदिरापाशी. तर आता चार्जिंग वगैरे केलं सगळं, पॉवर बँक केली, चार्जिंग केली, गोप्रो चार्जिंग केला आपला. तर चार्जिंगसाठी थांबलो होतो, मेन म्हणजे चार्जिंग नव्हती. आता पुढे गेल्यानंतर चार्जिंग भेटते का नाही, तर तसं सगळं काही आवरलेलं आहे मी. हे बघू शकता आपली सायकल रेडी आहे, टेंट वगैरे काढला आहे मी आता जस्ट, आणि आता वाजलेले आहेत साडे अकरा. तर हे बघू शकता सगळं काही नीट वगैरे केलं आहे, सगळं लावलं आहे मस्तपैकी.
आणि आता मी थोड्याच वेळाने निघणार आहे. तर आता बाबा म्हणले जेवण वगैरे करून जा साडे अकरा वाजता, आता थोड्या वेळाने जेवण असतंय. तर फुल पडलं बघ खाली, तर ठीक आहे, तर जेवण वगैरे करून जाऊ. आणि आता आज उशीर करण्याचं कारण असं आहे की आपल्याला चार्जिंग करायची होती आणि महत्त्वाचं म्हणजे थोडं नाश्ता वगैरे मी मॅगी वगैरे केली सकाळी, तुम्ही जर पाहिली असेल तर. तर ठीक आहे, काय अडचण नाही. बघू आता काय क कसं कवाशिक निघतोय काय नाही. मी खूप कष्ट घेतो मित्रांनो. सायकल सायकल चालणं सोपं नाही, एवढं एवढी गो सोपी गोष्ट नाही आहे. कारण काल बहात्तर किलोमीटर सायकल चालली मी आणि बहात्तर प्लस हे चार किलोमीटर म्हणजे शहात्तर किलोमीटर सायकल चालली मी काल पाहिलं. तर सपोर्ट राहू द्या, एक मराठी माणूस एवढं सगळं काही करतोय, तर त्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, अशा लोकांपर्यंत शेअर करा. एका हाताने सगळ्या गोष्टी करतोय मित्रांनो. जे जे जीवनामध्ये जे त्रासून गेले, जे म्हणतात ना की मी हे करू शकत नाही, मी ते करू शकत नाही, जर करायचं म्हणलं तर सगळं करू शकता तुम्ही. मित्रांनो एक प्रॉब्लेम असा आला आहे की आपला व्हिडिओ जे आहे ना, व्हिडिओ हे बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी, व्हिडिओ पोस्टच व्हायना राव, तिथं रेंजच नाही, त्याच्यामुळे व्हिडिओला दोन दिवसापासून वेळ लागू राहिला. तू म्हणत असाल व्हिडिओ येत नाही, व्हिडिओ येत नाही, हे बघू शकता याला जे आहे ना तुम्हाला दिसत असेल तर इथं रेंजच नाही, रेंज नसल्यामुळे प्रॉब्लेम यायला लागला. त्यासाठी आता मी जेवण कॅन्सल करतोय. आता जेवण गे पुढे गेल्यानंतर करू. एकदा रेंजमध्ये जाणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून व्हिडिओ पोस्ट होईल. व्हिडिओ पोस्ट होणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर नाही पोस्ट झाला तर मग ते परत लय वेळ लागेल त्याला. तर मी तर थांबलो तर परत एक दोन वेळा व्हिडिओ पोस्ट व्हायला. फायनली मित्रांनो मी निघालेलो होता इथून, म्हणलं आता व्हिडिओ पण पोस्ट करावं लागेल, पटकून जावं लागेल. इथं रेंज नसले हे जे आहे ना, हे वातावरण आपले ही जागा जी आहे ना, ही खाल्या खड्ड्यात दिलं आहे नाही का, असं म्हणजे असं खड्ड्यात असल्यासारखं आहे. त्याच्यामुळे इथं जे आहे ना रेंज नाही आहे, त्याच्यात आता आपल्याला बाहेर जावं लागणार आहे. बाहेर गेल्यानंतर रेंज आहे, व्हिडिओ अपलोड करावं लागेल पटकन. अजून काल आंघोळ नाही केली, आज नाही केली, सॉरी आज आज करतो कुठेतरी. मित्रांनो सगळं झालं, पण तिथं आपण राहिलो होतं, तिथं टेंट लावला, तिथं आपली साबण विसरून राहिली, अंगाची साबण. आता पुढे घ्यावं लागते काय नाही विसरून ते काय झालं, वाळू घातलेली ना मी तिकडे पलीकडे साईडला, तर ती तशी विसरून राहिली. तर लागलो मित्रांनो परत हायवेला. तर चला रताळ्यांनो, जी माझ्या सायकलनी का सायकलनी ती माझ्या मोटरसायकलनी नाही आणि फोर व्हीलरनी नाही. खरी माझ्या जर म्हणलं ना, जर खरा प्रवास जर करायचा म्हणला ना, सगळं चांगलं बघत बघत जायचं म्हणलं ना, तर सायकल. गल सुन लिया बेकम लिया मेरे नादान दिल, तुझको अंबर से पिंजरे ज्यादा प्यारे, उड़ जा कहने से सुनता भी तू है कहाँ, गल सुन लिया. मित्रांनो इथून कोटा जे आहे ना एकशे शहाऐंशी किलोमीटर दाखवते, म्हणजे आपल्याला कोट्यापर्यंत आज नाही जाणार होतं बघा, पण जायचं आहे नाही का. मित्रांनो व्हिडिओ किती अपलोड झाला ते बघावं लागणार आता. बारा वाजत आले, अकरा साडे अकरा वाजत आले, तर अजून व्हिडिओ अपलोड नाही झाला राव. शिट, बघतो आम्ही. सावली थांबेली सायकल. ओम नमः शिवाय. बघा असं वडा जर झाड, असं वडाचं आडसं वडाचं झाड झाड लागलं आपल्याला थांबायला तर किती भारी होईल बरं, पण लागत नाही ना, टाईम लागत नाही. तर बघतो मी आता किती झाला व्हिडिओ.
बेचाळीस टक्के झाला आहे, चालला आहे बऱ्यापैकी. आणि आपण जिथं थांबलो होतो का त्या मंदिरापाशी, तर तिथं जे आहे ना तिथं अपलोड होत नव्हतं जास्त पटापटा, तर इथं रेंज झाले आता, आता व्हायला लागला काय अडचण. काल जे ऑइल टाकलं का मी सायकलीमध्ये, त्याने सायकल थोडी स्मूथ चालायला लागली बरं का, ते एक फायदा झाला आपला. ह्या पंख्याला जर धरून बसलं बुवा हा तर काय होईल. मित्रांनो इथं आलतो आणि हे मला आपलं कणीस भाजलेलं कणीस जास्त ना आपल्याकडे जास्त भाजलेलं कणीस आहे ना, इथं भेटणार भेटतंय म्हणलं आता खावा एकदा शरीरासाठी चांगलंच आहे, आपल्याला गरजेचं आहे खाणं, कारण फळं भेटत भेट खाल्लेच नाही मी आतापर्यंत कोणतं निघल्यापासून, तर खातो एकदा. हे बघा मित्रांनो भाजलेलं कणीस कसलं आहे ते खावा, खायला पण आता पोटच भरं मोठा डायरेक्ट. वाव लय खतरनाक बरं मग मित्रांनो. अरे वा लय कडक लागत आहे. देखो मैं पवन चक्की, देखो कितना पवन चक्की है यहाँ पे, देख सकते हो दोस्तों. दोस्तों गरीबो गरीबो देख लो गरीबो, थोडं सांभाळा का थोडा गा थोडा गा थोडा गा थोडा गा थोडा सांभाळा का तू. तर वीस रुपयाचा कणीस खाल्लाय मी आता आणि छान लागलं आणि निघालोय परत आता. आणि चढ लागलाय, चढाला काय करावं काय नशिबात चढच आहे. उतार कधी आहे, चढांच्या चढाच्या नंतर उतार असतो. बाबा मैं तेरी मलकान, टुकड़ा हूँ तेरे दिल का, दहलीज मुझको तू यूं पार करा दे, मुड़ के ना देखा दिलबरू दिलबरू मुड़ के ना. आता उतार चढाच्या नंतर उतार लागलेला आहे, चढ उतार चढ उतार चालूच आहे. आता उतार संपला आणि चढ लागला. जीवनात जसा चढ उतार असतो ना तसा मग आता रिअल चढ उतार चालू आहे. मित्रांनो इथं जेवणाची सोय आहे, तर हे हॉटेल आलं इथं, हे जेवण बिवण करतो मी आता. मित्रांनो मी आता आलो इथं आणि हॉटेल होतं इथं एक, तरी तर थांबलो इथं, जेवण वगैरे करतो आणि बघतो जेवण कितीला आहे तुम्हाला तर सांगतो मी. तर मित्रांनो हे बघा जेवणासाठी रोटी आणि शेवची भाजी, कांदा, मिरची, तर जेवण वगैरे करतो आता. तर व्हिडिओ मित्रांनो आता पोस्ट व्हायला लागला आहे. तर पोस्ट व्हायला वेळ का लागतो माहिती का, तर ते नेटवर्क प्रॉब्लेममुळे लागतो. तर त्याबद्दल सॉरी सर्वांना. लवकरात लवकर मी ते पण ट्राय करीन लवकरात लवकर व्हिडिओ पोस्ट करण्याची. इकडे जे ना मित्रांनो जेवणाचा एक रेग्युलर प्रकार कोणता माहिती आहे का, जास्तीत जास्त ही रोटी आणि असल्या भाज्या. तुम्ही म्हणत असताना हेच काय खातोय हो, तर हेच जेवण असतं इकडे जास्त, दुसरं कसं नसतं आहे. आपल्या जेवणामध्ये इकडे जेवणामध्ये थोडासा फरक आहे, पण इकडे जास्त तेलचं तेलचं प्रमाण कमी असतं, ते चांगलं गोष्ट आहे नाही का. तर मित्रांनो फायनली जेवण वगैरे झालं या हॉटेलमध्ये आणि आपली सायकल इथं लावली होती मी. तर आता शंभर रुपयेच लागले जेवायला, जास्त जास्त म्हणजे शंभर रुपये लागले. मी चार रोट्या आणि भाजी खाल्ली. तर हीच हेच जेवण जर आपण तर कन्वर्ट केलं, आपण मागं जेवलो तिकडं, तर त्या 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 हिशोबाने तर स्वस्त आहे इकडं. मित्रांनो एकदम कडक ऊन पडलं आहे, दीड दोन वाजला, कडक ऊन पडलं, कडक ऊन चाललो आता. चट्टान और तूफानों की दोस्ती हट जाओ. आयला हुशार आहेत बरं काही, गाडी फिडी आली का लगेच साईडला होता जायला. टोल नाक्यावर आला होता एका. हा हा डांगा चिकन नांगा चिकन डांगा चिकन नांगा चिकन. मित्रांनो जेवल्या जेवल्या सायकल चाला चालली का जास्त फास्ट चालली का पोट दुखायचं बी आवडतं, त्यामुळे दमा आणि चालत आपलं तरी उतार लागलेला आहे सध्या, त्याच्यामुळे काय अडचण नाही. आणि सध्या जे आहे ना सगळ्यात सुशान वातावरण आहे, ह्या वातावरणात सध्या कोणीच नाही एवढं जास्त. थोडं पाणी प्यावं म्हणलं, थांबलो होतं का जागेवर, सावली वाटली थोडीशी नॉर्मल. रोड जे ना मित्रांनो असा दुहेरी रोड नाही, सिंगल आहे, वन वे ना, इकडून येतात आणि इकडून येतात गाडी, त्याच्यामुळे थोडं दमा दमा चालू लागतं, त्याच्यामुळे थोडंसं नाही का काय नाही आपण कुठलं फास्ट जाणार आहे, दमाने जाणार ना. तर मित्रांनो मी आता सुसने सुसनेर या गावात आलो आहे, सुसनेर. तर आता इथून जे ना राजस्थानची बाउंड्री जवळच आहे, म्हणजे आपण एम पी क्रॉस करणार आहेत लवकरात लवकर. आता एम पी हा राज्य आपण क्रॉस करणार आहेत आणि राजस्थानमध्ये घुस घुसणार आहेत. पण आता अजून किती किलोमीटर आहे काय माहिती. ठीक आहे. सातो जन्म तेरे साथ रहूंगा या. महाराष्ट्रातलं वातावरण, महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जय महाराष्ट्र. हा बाप एवढे बेकार पाय दुखत येतं तुम्हाला सांगता सोय नाही आला. अरे सूर्य मागून असल्यामुळे पुढून काळा दिसतं सगळं. तुम्ही म्हणत असताना कॅमेरामध्ये एवढं काळं कसं का दिसतं, तर हे काय ना की सूर्य माया मागून आहे ना, त्याच्यामुळं तसा मी कुठं वर आहे. अरे रताळ्यांनो सबस्क्राईब करून टाका शेंगुळ्या हो, जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर, आणि लाईक करा, खाली लाईकचं लाईकवर ठोकून दाबून टाका, आणि जे आहे ना आणि खाली सबस्क्राईबचं नावाचं जे बटन आहे ते दाबा. काय होतं बघू आपण, होतं काय बघू.
तर मित्रांनो, रताळ्यांनो, मोसंबीचा बाग हट रे, थांबतो मला दाखवतो. हे तामानी हे बघा इकडं हे दिसत असेल का तुम्हाला काय माहिती, ह्या ह्या झाडाच्या पलीकडून आहे हा बाग दिसला का? दिसला का? त्याच्या खाली असे भारी फुलं, ते फुलं जे आहे ना तिला भारी बरं का, ते खाली जे त्याच्या खाली जे फुलं आहेत ना तिला भारी दिसले का? दिसले? चांगले डोळे वाटरून बघा ना रताळे, हो डोळे वाटरून बघा ना चांगले. हे बघा हे. आणि त्याच्या पलीकडे त्या घराच्या पाठीमागे पण बाग एक, ते कायच आहे काय नाही. <laughs> अपन जिधर जाता है ना उधर अच्छा ही होता है. हाँ, अपन जिधर जाता है ना उधर अच्छा ही होता है, समझ में आया क्या रताळी? परत एका ठिकाणी थांबलो होतो, म्हणलं थोडंसं पाणी प्यावा. आणि ह्या चड्डीचा माय असा फायदा आहे, ह्या चड्डीची आहे का माझ्या अंगातली ही चड्डी, ह्या चड्डीचा रताळ्यांनो मग असा फायदा आहे की ह्या चड्डीच्या आतमध्ये पण हवा जाते आणि आतमध्ये हवा गेल्यानंतर मला गरमत नाही. <laughs> म्हणजे समजलं का तुम्हाला? यार सायकल ते समोर ते दिसतंय, समोर बघते किती भारी दिसतं बघा ना ते गावात राहणे बरं का, ते ते लांब दिसतं तिकडं बघते किती मस्त आहे हा. इथं तर मित्रांनो ऊन लय पडलेलं आहे बरं का आता, तरी अजून राजस्थान लागायचं राहिलंय. आता अजून एम पीच्या एम पीमध्येच येतं आपण, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये. आपण राजस्थानच्या बाउंड्रीच्या नंतर पुढे गेल्यानंतर ना जे ना असं गरम लागायचं भयान, मग मोकार गरम लागत जाईन. पण काय अडचण नाही, तुमच्यासाठी काही सहन करायला तयार आहे मी. पण तुम्ही रताळ्यांनो तुमचं काम आहे की तुम्ही सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटनवर खाली क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, जे करायचं ते करा, पण करा, मला सपोर्ट करा रे. मराठी माणूस कुठं चालला आहे? मराठी माणूस जी आहे ना सगळे देश येणार आहे, देश येणार आहे, हा देश येणार आहे, राज्य येणार आहे, प्लेस येणार आहे. सर मी इथून तिथून बघत आहे बरं का, नुसते मोसंबाचे बॅग आहेत, नुसते मोसंबाचे बाग. तर आता एक गाव आहे इथं सोयत म्हणून, पुढं एक वीस पंचवीस किलोमीटर आहे, तिथं थांबायला रात्रीच्याला जमान आपल्याला. मित्रांनो सहज थांबले असताना मला एक नजारा दिसला, म्हणलं तुम्हाला पण दाखव. बघा ही फुलं बघा किती भारी इथं, अरे वा लय मस्त आहे बरं का. कशाचे फुलं आहेत माहिती आहे का हे? मला वाटतं काहीतरी हाय आहे, कमेंट करू नका सांगा. कोथमीर आहे काय गाडी. तर चला निघालोय. गावाचं नाव काय? मंगेशपूर. हे हे मंगेशपूर, मंगेश ए अंगेश मग मित्रांनो इथं आलो होतो मी आणि मला इथं आल्यानंतर मला एक हॉटेल दिसलं आणि त्या हॉटेलमध्ये एक कुंड दिसला म्हणजे पाण्याचा, की इथं पाणी म्हणलं आता आंघोळ बिंघोळ करता येईल मस्तपैकी नाही का. तर आता परत पुढं आंघोळ भेटती का नाही का, कारण दोन दिवसापासून आंघोळ नाही केली तुमच्या rohitsharmaने. rohitsharma ख्रिस गेला झाला आहे सध्या. मित्रांनो मी आता एक शॅम्पू ते आणलं इथं, शॅम्पू ते घेऊन आलो आहे. हे बघू शकता इकडे वेगळे शॅम्पू आहेत. मित्रांनो मला एक म्हणायचं तुम्हाला, मी आत्ता हॉटेलमध्ये गेलतो, आता बघा समोर दिसं बघा बरं का, ते ट्रकीवाला एक जण माणूस आहे, ते इकडं हरियाणा साईडचं आहे. पण ते मला काय म्हणतं माहिती आहे का, ते मला म्हणतं आहे की तुमच्या महाराष्ट्रातले लोक लय खराब आहेत. म्हणलं काय झालं, लय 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 हे तसे असे तसे बरं का. तर मी काहीच बोललो नाही आणि मी म्हणलं कसं काय पण काय काय प्रॉब्लेम काय, तर लगेच म्हणते म्हणतात लय काय म्हणतो माहिती आहे का, जेवायला एखादबार पैसे नसले का जेवायला देत नाही तर पैसेच मागत येतं, पाणी पाणी पाणीसुद्धा पाहिजेत नाही तर. अरे मैं मी म्हणलं हमारे महाराष्ट्र के लोग जो है ना, सबसे जो हम हमारे भारत में जो सब राज्य राज्य है ना, उनमें सबसे बढ़िया राज्य तो हमारा है, मतलब गरीब लोग है हमारे, ईमानदार और बहुत अच्छे लोग है. असं तसं म्हणलं तर लगेच त्याला राग आला. ते म्हणतो नाही नाही तुमचे लोक मला माहीत असेल तसे. मी काही बोललो नाही, कारण कसं असतंय आपण मी बाहेर आलो आहे सध्या, काय आपल्याला काय करायचं जास्त लोक लावून. पण ते मला कमेंट करून नक्की सांगा की आपल्या महाराष्ट्रात लोक इतके पण खराब आहेत. अरे नाहीत बा म्हणावं नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. इकडं तिकडं कसं असतं माहिती आहे का, आता आपल्या महाराष्ट्रात जर दुसऱ्या राज्याचा माणूस आलं तर ते आपल्याला वेगळं वाटतं बरोबर. आणि इकडं जर महाराष्ट्रात लोक आले का ते येड्यावेळेस करत इकडे, त्याच्यामुळं आपण शांत राहायचं थोडंसं थोडंसं काय इकडं तिकडं होतं आहे, फक्त कोणाचं काही बोलणं बिलणं नाही, ऐकून घ्यायचं नाही, म्हणजे नाही ऐ हे कर काही कोणाला काही म्हणायचं नाही. थोडक्यात आपण traveling ला आलो आहे तर आपण traveling करतोय, आपलं एवढंच लक्ष असतं फक्त, बाकी काही नसतं. तर चला आंघोळ करतो मी आता. पाणी बघा गार पाणी, विहिरीचं पाणी दिसतंय मला वाटतं हे. ठीक आहे, कपडे बिपडे काढलेत मी आता आणि आता आंघोळ करतो मस्तपैकी. मित्रांनो एवढं गार पाणी आहे, लयच गार आहे, हा लय गार आहे. ए रताळ्यांनो साबण लावली, लय साबण लावली मी आता. झाली मित्रांनो आंघोळ माई. तर फायनली मित्रांनो मी केली आंघोळ आणि कपडे तेच घातले तर, कारण कपडे पण धुवायचेत बरं का आपल्याला, पण कपडे धुवायला इथं आता इथं नाही, आता आपल्याला पुढं जायचं, त्याच्यामुळे इथं धुतल्यावर वाळणार नाहीत लवकर. तर काय अडचण नाही, पुढे गेल्यानंतर धुवून टाकतो मी कपडे कुठंतरी एखाद्या जागा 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 भेटली तर. तर सगळं काही आता ओकेमध्ये झालं आहे, आता निघतो थोड्या वेळाने परत. तर मित्रांनो आता चहा वगैरे पितो, सायकल लावलेली आपली पलीकडं, तर काय अडचण नाही. आता एक चहा वगैरे घेतो इथं. तर मित्रांनो चहा वगैरे घेऊन निघालेलो आहे. आता इकडचे लोक तुम्हाला एक सांगू का, इकडचे लोक जे आहे ना आपल्या महाराष्ट्रावर लय जळ जळत येत लय, म्हणजे महाराष्ट्रात लय. आता तिकडं आलो कशी गरीबून वागत येतं आणि इकडं लय अडम करत येत. काय आहे कम का तसं करते काय माहिती. इकडं आलं का नवीन माणसाला लय अडम करत येतं, पण आपण लक्ष देत नाही, त्यांना चांगलं बोलतो. कारण आपल्याला आपण जर का येडवाकडं बोललो की ते आपल्याला जास्त अडम करणार, त्याच्यामुळे आपण जास्त काही बोलत नाही. तर ठीक आहे, ते जो पु पुढचा माणूस बसलो होता पांढऱ्या शर्टावालं, ते माग मला म्हणतंय तुझ्या महाराष्ट्राचे लोक लय हे न ते न असं तसं म्हणलं, मग जाऊ द्या बा आता काय. तर ठीक आहे मित्रांनो, जाऊ द्या, असले आपल्याला काय करायचं, असे लय लोक असतील हे करणारे. मित्रांनो इथून जे आहे ना एक गाव आहे सोयता नावाचं, ते की बारा तेरा किलोमीटर दाखवत आहे. तर त्या गावी आपल्याला आपल्याला मुक्काम करायचा होता, पण आता लई चार वाजले अजून दोन तास बाहेर राहिले, तर दोन तासामध्ये आपण अजून पंधरा पंधरा तीस किलोमीटर जाऊ शकतो जर असा रोड लागला चांगला तर. ही सावली भेटली मला, म्हणलं थांबाव, लय दमत आहे सायकल भयानक. बाप आराम आला. दमला दमला लगेच कधी पाणी पिऊ जाऊ नका, थोडं थांबत जाऊ जा मग पाणी पित जा नाही का. तर मित्रांनो सकाळ धरून आतापर्यंत मी जे आहे ना एक साठ किलोमीटर आलेलो आहे. साठ पहिल्यापेक्षा जे आहे ना मला अंतर कवर का व्हायला लागलं माहिती आहे का. पहिली गोष्ट म्हणजे एक तर सवय लागली बरं का, सायकल चालायची सवय लागली आता. आणि दुसरी गोष्ट जी आहे ना हे रोड चांगला आहे नाही का. मित्रांनो मला एखाद्याने सांगितलं इथं एक बावडी का मंदिर आहे, बावडी का मंदिर म्हणजे काय असतं देवाचं मंदिर असणार आहे. तर इथून मला मागं जावं लागलं परत, तर या साईडला आहे लेफ्ट साईडला. तर ठीक आहे दमा दमा जाऊ. भैयाजी बावडी का मंदिर किधर है? बावडी का मंदिर, बावडी का मंदिर, बावडी का पाचशे पाचशे काय म्हणतो काय माहिती. चलो या हा ठीक आहे ठीक. इलाका बरोबर आहे का मला बघू द्या आता, चांगला नाही तर काही काही टुकार लोक भिकार लोक येडेगांड येडेगांडीचे लोक असतील काही. जसे की मला ते हॉटेलमध्ये एकजण भेटलो होतं, आपल्या महाराष्ट्राला नाव होतं, लय डोकं साठलं होतं मग त्यांना करता काय. मित्रांनो हे मंदिर आहे ते बावडी का मंदिर. ठीक आहे, ओम नमः शिवाय. बावड़ी का मंदिर है, बावड़ी का मंदिर.
हाँ, बावड़ी का मंदिर यही हमारे। अच्छा अच्छा, चलो चलो, आप भी अब तो खड़ी कर दो आप।
आपण
अच्छा
अभी अब न कर दो ना, या साइकिल अंदर करा।
कहाँ से? इधर से? ठीक है ठीक है, अंदर से जाएगा. बावड़ी का मंदिर मित्रांनो छान आहे एकदम मंदिर. बघू तुम्हाला मी टूर दाखवतो. हे बघू शकता बघा, हे असं काहीतरी मंदिर आहे.
मस्त आहे. चला तर आपल्याला जागा बघतो चांगली, तशी जागा इथं भरपूर आहे, पण आपल्याला जे आहे ना आता ही जागा चांगली आहे आपल्याला बघ, ही मस्त जागा आहे. तर तुम्हाला सांगतो मी. तर मित्रांनो मी आपली सायकल इथं लावलेली आहे, बघू शकता, आणि मंदिर आहे. आता इथं जे आहे ना इथं जागा आहे बघा. ओम नमः शिवाय. मंदिर कसं काय, कोणचं भगवान?
श्रीराम मंदिर.
श्रीराम, रामाचं मंदिर आहे मित्रांनो, श्रीरामाचं. जय श्रीराम मित्रांनो. बघू शकता श्रीरामाचं मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे, छान वाटलं. देवाच्या दारात जागा भेटते आपल्याला, ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर काय अडचण नाही. आता इथं थांबतो मी, टेंट वगैरे लावतो आता लगेच. टेंट लावून झाला का मस्तपैकी आराम करतो. पहिलं तर जी आहे ना मी एकदा चांगली साफ करून घेतो जागा ही, आहे का. आपला टेंट चांगला खराब नाही झाला पाहिजे आपला टेंट पण नाही. फायनली मित्रांनो टेंट वगैरे लावून रेडी केलेला आहे. टेंट लावताना व्हिडिओच काढला नाही, माझ्या लक्षातच नाही. काय अडचण नाही, लय वेळ लागला टेंट लावायला, मग हालचाल होते मारण्याची घामोस तर तर लावला टेंट आता फायनली. सगळं सामान मी आतमध्ये ठेवतो आता. आणि आता एक जण मित्रांनो कधी पण मला देव कधीच म्हणजे देव मला कसं कोणतीच परेशानी देऊन येऊन देत नाही माझ्यावर. तर आता ते पुजारी होते, ते म्हणले तुमचं जेवणाचं कसं आहे, म्हणलं ठीक आहे तुमची इच्छा असेल तर. तर ते म्हणले आठ वाजता मी जेवण आणून देतो तुम्हाला, काही टेन्शन घेऊ नका, कुठं जाऊ नका जेवायला वगैरे. म्हणलं ठीक आहे, काही अडचण नाही. <laughs> म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आहे ना देवाच्या ठिकाणी कधीच कोणतीच गोष्ट जी आहे ना तुम्हाला अडचणच येऊन देत नाही, येत नाही कधी. आता हे सगळं सामान मी आतमध्ये ठेवतो. आणि ही पाटी थोडीशी वाकली राव कुठंतरी काहीतरी झालं तर थोडंसं नॉर्मल इकडे तिकडे होतं आहे, तर त्यासाठी मी सगळ्या गोष्टीला जपतोय. फायनली रताळ्यांनो मी टेंट लावलेला आहे आणि मी टेंटच्या आतमध्ये बसलेलो आहे. तर हे बघू शकता पूर्ण टेंट लावला आहे मस्तपैकी, आपलं सामान वगैरे ठेवलं आहे आतमध्ये. आता सगळा अंधार झाल्यामुळं दिसत नाही आहे, <coughs> मोबाईलची टॉर्च लावली मी. तर ठीक आहे मित्रांनो, बघू तुम्हाला काहीतरी अजून दाखवण्याचा काहीतरी प्रयत्न करतो. काय दाखवणार आहे अजून दाखवण्यासारखं, बाहेर जर गेलो तिकडे तिकडे तर मग दाखवू शकतो बा. मित्रांनो मी जिथं जाईन का तिथं जी आहे ना एवढी म्हणजे लोक एवढी मदत करतात मला सध्या मंदिरात गेल्यामुळे बरं का. मंदिरात टेंट टाकला म्हणजे टेंट लावला का ते एवढी मदत करतात. आता दादानी मला डबा आणून दिला बघा जेवण्यासाठी, तर ते म्हणले मी आणून देतो तुला, तो तुला तुम्हाला आणून देतो म्हणले. तर ते होते पु पुजारी, ते निघून गेले. ते म्हणले व्हिडिओ नका करू काय नको. तर म्हणलं ठीक आहे काय अडचण नाही. तर ठीक आहे मित्रांनो मी आता डबा बघतो काय जेवायला, तुम्हाला सांगतो. मित्रांनो हे बघा ही वांग्याची भाजी आहे, वरण आणलेलं आहे थोडंसं, आणि चपात्या बघा, चपात्या काय एक नाही दोन नाही, कमीत कमी एक सहा पाच सहा चपात्या दिल्या. आणि या बाकी चटणी, एवढं सगळं जेवायला दिलं. तर ठीक आहे मित्रांनो, तिकडे भजन चालू झालं आहे, भजन करते ते. ते म्हणले तुम्ही जेवा, काय अडचण नाही. मी म्हणलं मी येतो भजनला. ते म्हणले काय नाही, जेवण बिवण करा, आमचं रोज तर चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वेळ लागेल. तर काय अडचण नाही मित्रांनो, आता जेवण वगैरे करतो मी, जेवण झाल्यानंतर तुम्हाला सांगतो. फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालंय माझं आत्ताच. आता व्हिडिओ एडिट करायला घेतो, व्हिडिओ एडिट करतो एकदा आणि व्हिडिओ एडिट झाल्यानंतर झोपतो. तर आता व्हिडिओ एडिटच करणार आहे जस्ट. तर हां, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर हां सबस्क्राईब करा, सबस्क्राईब झाल्यानंतर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. आता सध्या मी मंदिरामध्ये, तुम्हाला जसं की माहिती आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला माहिती आहे. तर उद्याचा ब्लॉग पण असाच इथून पुढे स्टार्ट करणार आहे मी, तर त्यासाठी इच्छुक राहा. तर ठीक आहे, इथून पुढे काय होतंय उद्या, उद्या काय होतंय ते पाहण्यासाठी उद्याचा ब्लॉग पूर्ण पहा. आणि आजचा ब्लॉग पाहिला असेल तर धन्यवाद सगळ्यांना, आणि असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. तुमच्या प्रेमामुळं मी सगळं काय करू शकतोय, हे सगळं माझे जे आहे ना हिंमत येते ना मला, फक्त तुमच्या एका लाईकमुळं, एका सबस्क्राईबमुळं, सगळ्यामुळं, एका व्ह्यू व्ह्यूजमुळं एवढी मेहनत म्हणजे एवढं मला हे येते बघा, माझी हिंमत एवढी वाढते. तर ठीक आहे मित्रांनो, नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.